काय करते तनू?
सायकल खेळते.
पायाला लागले तरी सायकल खेळायचीच का अजून?
आता हाताने लोटू राहिले.
धर हे खुरप ठेव. मांजरीचा कुठून आवाज येऊ राहिला ग?
मला बी माहिती नाही, मला लय गावाचा येऊ राहिला.
इकडे बरं, कुठून आवाज येतो पाय बरं. आपल्या इथं तर काय मांजर आपण काय पाळेल नाही.
हा, आपण पाहिलंच नाही. इकडं पाहू.
पाय बरं इकडं.
इथं मांजर बसेले.
कुठे?
ते बघ, किती क्यूट, किती क्यूट आहे.
अरे बॉक काय का मांजर आहे? हे तर नकली मांजर आहे ग.
हा. नाही,
मग याच्यातून कुठून आवाज येऊ राहिलाय? हा,
शेल बिल असेल त्याच्यामध्ये काही.
हायला शेल तर काय कुठं दिसत नाही, काय नाही. कस काय आवाज येऊ राहिला काय कळा ना मला.
हा, चला आपण घरात घेऊन जाऊ, कोणाची बी असो, चला घरात घेऊन जाऊ.
हा चल चल
चला घरात घेऊन जाऊ.
चल पटकन, कोणी जर पाहिले तर घेऊन जायचं मांजर नाही का?
हा ना.
पळ लवकर घरामध्ये.
माव कुठे आहे पण?
काय माहिती माऊली कुठे गेलाय, तरी म्याव म्याव आवाज येऊ राहिलाय का ग?
त्याला हा तर येऊ राहिला ना.
मधल्या घरामध्ये ठेवून दे पटक्यान, ठेव पटक्यान, कडी लावून घे. चल दार लाव पटक्यान. कोणी जर विचारलं ना मांजर सापडले का नाही म्हणून सांगायचं बर का. माऊली आला पाय. काय रे कुठे गेला होता?
मी गावात गेलो होतो.
हा कशाला?
माऊ बस गावात गेलो होतो.
रोशन सोबत?
हा,
आणि कशाला गेला होता?
असंच.
चल आता हातपाय धुवून घे आणि अभ्यास कर.
पप्पा, मांजरीचा आवाज कुठून येतोय?
हा मांजर आपल्या घरातच आहे. चल तुला दाखवतो मांजर.
चल चल पटकन पटकन चल.
पट.